हाय.
ही लिपस्टिक बघा, क्लिप पाळत नाही, याला क्लिप लाव. कोमल भाभी, येस, you.
Happy Diwali.
तर मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Youtube चॅनलवरती. मी परत आलेलो आहे. येस, आता आम्ही खास गोराईला आलोय का Bhaubeej करायला. ए मी चावी बघ कुठली लावतोय. वाव, हा गाडी कुठे आहे? हा, तर आम्ही खास आलोय गोराईला Bhaubeej करायला इकडे. मग आता आम्ही चाललोय मॉलला. कशाला? शॉपिंग करायला. येस, तर बघू आता कसं काय होतंय, शॉपिंग कशी करतोय, Bhaubeej कशी करतोय.
ओके.
प्लस आम्ही आज फटाके पण फोडणार आहे रात्री, ते पण बघू, दाखवतो तुम्हाला. आमची सिटिंग अरेंजमेंट बघा.
Oh my God!
बघ, ही आमची सुंदर बहीण, ही पण.
I कोण?
hi हाय.
हाय.
रिक्षाने.
हो, तर आम्ही चाललो आहे मॉलला, स्काय सिटी.
Sky City मॉलला. आता Vlog
असंच तुम्हाला.
Few moments later.
तर गाय नाही शिट. तर मंडळी, येस, मी परत आलोय package vlog and this is my assistant. आणि येस, आम्ही मॉलला आलो का कारण दादाच्या शर्टला निधिमाईने लिपस्टिक लावली. तुम्हाला लिपस्टिक बघायची? बघा, हे लिपस्टिक बघा. अक्षरशः निधिमाईने दादाच्या पाठीवरती शिशी केली पिंक कलरची, त्यामुळे दादाला ते नवीन कपडे घ्यायला लागतात.
आणि ते पण निधिमाला बोलले तरी की नवीन टी शर्ट घ्यायला.
होय, आणि ह्याचे पैसे फक्त आणि फक्त निधिमा देणार आहे.
निधिमाला
त्यासोबत आम्हाला मॅकडॉनल्ड्स, के एफ सी प्लस ए वाव, शर्ट मस्त आहे तो, मला घेऊन दे ना.
हॅलो गाय,
हा, मी व्हिडिओ काढतोय, Vlogger आहे मी.
चाललंय ते.
येस, नो फोटोग्राफ, व्हिडिओ काढतोय. हे तुम्हाला घेऊन दे ना तुम्हाला.
इसको छपरी बोला.
कोण कोण बोलला?
आंटी
हा
नाही बोलला.
नो फोटोग्राफ.
भाई ही लय असतील पोरगे. पप्पा बघतायत ना तुम्ही, आत्या बघतेस ना, अमृता आत्या बघ तुझ्या पोरासोबत काय चाललंय. बिचारा तो कंटाळला हिला.
हरासमेंट
टमाटर दे.
हरास हरासमेंट सुरू आहे ते, हरासमेंट.
हरासमेंट चाइल्ड हरासमेंट चालू आहे.
मला हे करायला पण ह्यानेच सांगितलेलं, ह्याला कॉन्टेंट साठी,
प्रूफ काय हिच्याकडे? प्रूफ काय हिच्याकडे?
हरास
प्रूफ नाही, प्रूफ
कॉन्टेंट साठी.
हरासमेंट हरासमेंट बोलते.
तर हिनेच केलं. प्रूफ प्रूफ का नाही हिनेच केलं, निधीबाईने केलं.
बघितलं, हिनेच केलंय.
प्रूफ कोणी काही सांगितलेलंच नाही.
बदलापूर बदलापूर गर्ल से हरासमेंट, हरास विरार की
विरार की छपरी. आणि बदलापूर नाही, बोदलापूर.
छपरी.
हरास की छपरी बोलते विरार.
चुप जरा, माझी इज्जत होती लाईफस्टाईल मध्ये. तर आता आम्ही काय आलो लाईफस्टाईल मध्ये. कपडे एवढे एक्सपेन्सिव्ह आहे की तुम्हाला तुमच्या एवढे एक्सपेन्सिव्ह कपडे तिकडे, तरी पण काय मतलब नाही, फालतू आहे. जशी ही माझी बहीण आहे, हा ना, हा ना. <laughs> शी किती घाण दिसते. तू जर माझा ब्लॉग बघत असशील एके दिवशी नक्कीच Youtube च्या पैशाने तुला लायसन्स घेऊन देणार मी.
मला पण मला पण मला पण मला पण मला पण मला पण
हा माझा शब्द आहे ताई, आणि माझा शब्द मी कधीच पाळत नाही, लक्षात ठेव.
ऐसा लगा मेरा मजाक?
मला काय मला
सॉरी. हा हा काय दाखवते? बोचे दाखवते. हा अच्छा, फोन आयफोन दाखव. असं ना कॅमेरा दाखव ना. तुला काय वाटतं दोन हजार बारा सुरू आहे काय? हा तुला काय वाटतं दोन हजार बारा सुरू आहे? आता किशाला होल पाड ना.
एक एक
एवढी भूक लागली ना यार, काय खायला पण देत नाही कोणा. भूक लागली ना तुला? मला पण लागली.
हम्म, भूक लागली. ते मिनिसो मिनिसो
मुद्दा इथून आता
हातात ऑलरेडी आहे. माझे वजन बघून थकलोय मी. यार, कैवाला काय कंटेंट नाही देत आहे.
ते बघ, त्या मुलीला मारू, त्या मुलीला मारू,
ए चुप बस, मुलीला बिलीला का मारू नये.
पळून जाईल.
अर्णव काय वेळेला काय विचार?
मारतो मारू
चुप बस, ते तुला मारून टाकेल.
तो जाणारच नाही, तो टारके आहे.
नाही जाणार, तो टरकू आहे.
घे घे.
हाच तो मॅक्स वाले नाही तुम्ही बघणार माहिती मला, तरी पण
आ.
जाऊ दे, बोर झालो मी पण.
I wish you over here.
Lata Mangeshkar.
गावठी Comedy इंग्लिश बोलायला लागली आहे हा ना.
I'm not गावठी, please. I'm from Bhandup. So
Virar Virar कुठे आलं?
अरे तू भांडूप मध्ये आलीस? तू तर विरारची होतीस ना?
विरार गावाला आलं ना.
माझ्या बर्थ सर्टिफिकेट वरती
ही माझी नवीन मैत्रीण.
पप्पी दे चल.
Sorry, I have girlfriend.
मी तुला डेअर देते, मी तुला डेअर देते.
नको. ही बघ माझी नवीन मैत्रीण चंपा.
शेड काढते तुझी.
पप्पी दे. चला बाबांनो, आपण भेटू. म्हणजे भेटू नाही, आपण शॉपिंग घेतले ना.
आता अभी तो शुरुआत हुई है, आगे आगे देखो होता है क्या.
येस, हे आमची काम आले.
हमेशा
हे पण मस्त होतं रे. तू ये, माझ्या चप्पलच काढता.
ए शूज ते नाही जायचं.
आपण खालून आलो ना. आता मित्रांनो, आम्ही शॉपिंग विपिंग केली. शॉपिंग म्हणजे काय ना, फक्त एकच शर्ट घ्यायचा तो घेतला आम्ही मॅक्स मधून. आता आम्ही जातो घरी का, कारण अजून तयारी बाकी. मेन म्हणजे दोन पोरींची साड, त्या दोन पोरींची साड्या घालायच्या आहेत आणि ह्या दोघींना साड्या घालायला मोजून दोन अडीच तास लागणार आहे.
ठीक आहे, चल पटकन.
तर आम्हाला Bhaubeej करायचे, फटाके फोडायचे, लय काय काय करायचे, प्लस खायचे, भूक पण लागले. मग आता आपण निघतोय मॉलमधून बाहेर जातोय, बघू आता तुम्हाला कळवीनच मी. येस, आम्ही आलोय पार्किंग मध्ये. पॉंग पॉंग.
ए, तुझी चांगलं हो.
E E E E E
थांब थांब, आकर आकर आणि तुझा तुझ्या तोंडात थांब, आकर थांब.
ई. जाऊ दे, यांच्यासोबत राहून मी छोटा झालोय आता. जाऊ दे, सोडा आता.
जेनझी जेनझी
ते गाणं काय, अं, जाऊ दे, सोड.
जेनझीचं कुठलं गाणं आहे? अरे
काय आहे तुला? तुला घाबरू काय ते? सोडू तुला?
नाही.
हा, सोडू काय?
Few moments later.
तर गाय, आम्ही सँडविच, ओके, आम्ही आलो सँडविच खायला आणि आम्ही पूर्ण सोडलं, कारण माझी तयारी दोन तास लागणार आहे. आम्ही खाऊन तयारी करू, पण तरी पण तयारी होणार नाही, म्हणून आम्ही इथे खायला आलोय चिल मध्ये.
गो बॅक.
मस्त सँडविच खाल्ला, पाणीपुरी करण्याचा, परत पाणीपुरी खायचा विचार आहे, बघू आता. आता बघा किती छान आहे रे. इकडे ह्याला बघा सँडविच लय भारी आहे, एक नंबर आहे.
मला खाल्लं हे मला ते.
एकदम पोरी जरा करत रे. घरी जेवायचं रे, आता मम्मी आम्हाला मारेल.
बासुंदी बासुंदी.
नाही.
तुला माहित आहे का या बिल्डिंग मध्ये कोण राहतं? साक्षात बबिताची मैत्रीण कोमल भाभी. Yes, you heard it. Yes. This कुठला फ्लोर?
डॉक्टर हाथी एमबीबीएस.
हा बघ, हा ब हा हा फ्लोर आहे ना, हा फ्लोर इथे इथे फर्स्ट फ्लोअर मध्ये इथे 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 कोमल भाभी राहते. आई शपथ सांगतोय, जर कोमल भाभी भेटली ना मी भेटेन, काय नाही बस.
डॉक्टर हाथी एमबीबीएस हाथी.
क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
हे बघा, हे बघा, तुला सांगतोय, हे कोमल भाभीचं घर आहे. मी लीक करतोय घर, तुम्ही जावा नडा बिंदास शाळेला करा गर्दी. हबा आपण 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 रास पैसा आहे नुसता, जेठालामध्ये पैसा कमवते आणि इकडे येताना घर घेते. गाडी पण केली, पण गाडी एवढी खास नाही, पण ती नवऱ्याची गाडी आहे.
गाडी गेली, गाडी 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 गेली, शूटिंगला गेली.
गाडी गेली शूटिंगला गेली, शूटिंगला गेली. आणि बबिता आता नवीन एपिसोड करते. सॉरी बबिता नाही, सॉरी कोमल भाभी नवीन एपिसोड,
समझ रहे हो? समझ रहे हो?
भाभी नवीन एपिसोड करते आता. आता आम्ही पण घरी जाऊन जरा चेक करूया की त्या दोघांची तयारी झाली की नाही. नसेल झाली तर मग
आगे लगाया, साइड में लगा.
एकदम कोपरे में लगा है तो कोई त्रास नहीं होगा इसको. तर हा मी काय बोलत होतो, हा तर हा आता घरी जाऊन आम्ही बघतो त्या दोघांची तयारी झाली की नाही. जर झाली असेल तुम्हाला प्रूफ बघायचं. हा बघ, हा बघा, नाव माहिती काय तिचं?
अंबिका रांची एकशे दोन.
अंबिका मन्ना मन्ना नमना. हा समजलं ना? तेच ते. आता आमचं लिफ्ट मध्ये, आता लिफ्ट मध्ये आम्ही झांग करणार आहे. तुम्हाला दाखवतो काय झांग करणार आहे. भेटू. येस. तर काय आता आम्ही हाय काटा लगा हाय लगा आजा आजा आजा, चुमड़ी के नीचे क्या है, चुमड़ी के नीचे क्या है, चुमड़ी.
काय करतो?
ए थांब, स्टॉप करा, स्टॉप करा, स्टॉप करा, स्टॉप करा. काका अबो हाय हा मिनळ का त्याला मिनळ. तू का तू का हसतोयस? हा? तुला मारू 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 तुला तुला काय झालं?
मजा आया.
अरे हॅपी
मेकअप बाकी हो अजून.
मेकअप बाकी आहे ना? मेकअप बाकी आहे ना? हे बघा, हे बघा, ह्यांना आज तुम्ही विदाउट मेकअप बघून घ्या.
बाकी
ही रियालिटी आहे पोरींची. ई
अरे स्टॉप.
नाही माहितीये तू पाकिस्तानची, तरी पण हिरवं घालायला सांगायची गरज नाही की पाकिस्तानची आहे.
ते
सर्वात हँडसम माहिती आहे कोणती? सुंदर ही बा आत्या.
मला मला पाकिस्तानची मला पाकिस्तानची राष्ट्रगान माहिती.
हा हा बोल बोल.
शामियाना पाकिस्तान हे शिशोना ना.
हे शिशो शामिया, हे शिशो शामियाना पाकिस्तान, हे शिशो शामियाना.
ते टाळ्या वाजवतात.
नेपाळचं पूर्ण सायु थुंका फुलका.
ही कुठली भाषा?
नेपाळ नेपाळ.
नेपाळ. बोल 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 बोल.
सायु थुंका फुलका आम्ही येवतै मला नेपाली. सर्वाभूमै पहिली एकामीची महाकाली. सायु थुंका फुलका
महाकाली.
महाकाली मराठी पण आले की नेपाळमध्ये?
आम्ही मला नेपाली.
चुप.
सर्वाभूमै पहिली एकामीची महाकाली.
हा, तुला पण येते नेपाली?
पटकी का कोटी कोटी संपदा को आचल.
<laughs>
वाह क्या सीन है.
भाई ऑटोग्राफ, भाई भाई, big fan, big fan, big पंगा, एक नंबर. Bye bye. कोडे मंडाले अपने कोडे कोडे जायचं. पहिला आम्ही Bhaubeej करणार, त्यानंतर फोटोशूट करणार, त्यानंतर जाणार आम्ही फटाके फोडायला. काय
आणि मग अर्थला पॉल्युशन करणार. मग ती बाई येईल, बोलेल, अरे मेरे घर पे हार्ट पेशंट, what are you doing this, अशी बाई बोलेल.
ये
आणि मग मी अशी भांडणं करून जाईल. आणि मग आम्ही फोडणार, बोलणार, आम्ही बोलणार त्या सर्टिफिकेट दिखा, Diwali में Diwali फोड़ना की नहीं, वो सर्टिफिकेट दिखा तब हम लोग करेंगे सोल्यूशन. अन्ना पौड़े समझ गया. और ये पाकिस्तानी यहाँ पर आई है
इडली इडली डोसा सांबार इडली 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 इडली.
और अभी पाकिस्तानी आई है.
जाऊ दे, आपणच लहानपणी लहानपणीची पोरं भरवतो. हे बघ कसले रापरूप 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 झुपाक झुपाक झिंपक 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 चाललंय. तर छोट्या पोरगा त्या मोठ्या पोराला रोस्ट करतो, समजते तुम्हाला?
अच्छे से देखो.
म्हणजे आजकालची जनरेशन जेन जी नाही, तू कुठली?
Gen Alpha.
जेन अल्फा, अल्फाचा बीटा, बीटा बीटाचा अल्फा, नवीन आली जनरेशन ही. काय माहिती कुठं येते.
और मेरा नाम है कैवल्य, मैं गोराई मुंबई से बात कर रहा हूँ. Mumbai four zero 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 nine two garden के यहाँ पर रहता हूँ मैं. ठीक है, हमारा टाइटल है Bhaubeej का स्पेशल. अभी वो लड़कियाँ तैयारी कर रहे हैं. अभी वो लड़कियों को क्या बोलेंगे, वो पाकिस्तान भी आई है जो ग्रीन ड्रेस पहन रही जो.
बसा आता. आता पाकिस्तान बिकिस्तानचं नाही करायचं आता, गप तुझी Comedy कर. हा घे घे, टॅलेंट दाखव मला तुझा.
हाँ, तो फिर अभी अभी वो कर रही है. आपने जितना भी गाना सुना है ना उतना उसको हंड्रेड सब्सक्राइबर दो. Please follow us and give him hundred and two hundred. और उसको वो Youtube का आते हैं ना वो भी दो. समझा बेड़ू के बेड़ू. और ये मेरी मम्मी आई है, ऐसे ऐसे कर रही है, इतना मेकअप करती है ना, एक घंटा एक घंटा सब सबको सताती है, एक घंटा मेकअप में कराती है.
Cool down.
क्या बोल, कोपर खेना में जा कोपर खेना में जा रहे तो चार घंटा वहाँ पर पहुंचने के लिए लगेगा. इतना मेकअप, सी सी सी, इतना मेकअप करे भर भर के.
अभी हम लोग खा के आए सब बाहर का चटपुट. बोलो क्या खा के आया? शेवपुरी, पानी पूरी किसको पसंद है? तो थोड़ा कंट्रोल करो, मुझसे पानी नहीं आना चाहिए बाहर. चीज टोस्ट खाया, जो सुविधा के यहाँ पर कोई गोराई में रहेगा तो आप तुम लोग जा सकते हैं, पर मुंह से पानी मत निकाला, समझा? चीज टोस्ट खाया, पानी पूरी खाया, शेवपुरी खाया और
बस. एक काम कर ना, एक काम कर ना, एक काम कर, तू माझं Youtube चॅनल घेऊन टाक. तू माझ्या चांगली ब्लॉगिंग करतोय रे.
हाँ लेता हूँ.
हा हा ना, ऍक्च्युली ना
<laughs> और कौन स्वामी मैं देखो अच्छे से वीडियो पूरा हजार बार देखो, अच्छे से देखा, देखो हजार बार. आपने क्या नाश्ता किया हमें कमेंट में बताओ, जो तो, तो हम लोग ट्राई कर सकते हैं. ये भैया कपड़े नहीं पहने और ऐसे Vlog में
this two girls are content.
makeup वाली गर्ल, मेकअप वाली कभी मेकअप खत्म नहीं होगा. और ये कैवल्य बोलने वाली
ही बघा मेकअप कुठे बाथरूम मध्ये करते.
ते मिरर आहे म्हणून.
और इतना वॉशरूम में कौन मेकअप करता है? सब पूरे घर ले मेकअप करने के लिए.
तू लॉगिंग सोडून देता का ते लॉगिंग?
अरे तो डेंजर आहे भाई. ते मी तेच बोललोय की माझा चॅनल घेऊन टाक तू.
ये बेचारी
घेऊन टाकतोस तू?
क्या कर दिया बोलू आधा कर.
पहिला अंघोळ कर, मग मेकअप कर. जा तू अंघोळ कर.
तुझं काय गाणं नाही काही चपडी.
ओम थांब यार.
करो हाथ जोड़ के मैं.
हा Vlog माझा नाही, हा Vlog तुझा आहे.
आता वाइब्स विद ओम नहीं है, वाइब्स विद कैवल्य, समझ लो वाइब्स विद कैवल्य.
<laughs> आईच्या का. बोल बोल.
वो तेरा Vlog निकाल रहा है यार, बोल.
<laughs>
अरे मैं कोणते सोर्स राइट
माझे फॅन फॉलोइंग you know ना,
विषय संपला.
मी खूप फेमस आहे.
पोहोचेगा वापस.
Yes, thank you.
काय मला पावडर सोड.
Look कसं आहे माझं? लुक कसं आहे?
बाय. ये वापस कब आने वाला है यार?
मी कशी दिसते दाखव.
अब पोरांना शर्ट घालायचं, पॅन्ट घालायचं आणि परफ्यूम मारायचा, बस सिम्पल, एकदम sexy look.
वापस कब आने वाला है? छठी
A few moments later.
Face reveal.
ए, इला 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 इला.
झालं माझं.
Hello guys, face reveal.
आता मी तुम्हाला एक आयुष्याचा स्तोत्र मंत्र सांगतो. ये बस. काय बोललास?
आप थम्स अप पियो, मैंने मना नहीं किया, पियो, मिरिंडा पी लो, मैंने मना ही नहीं किया, पियो. पर जब जब आपको कुछ प्यास लगी ना, वो प्यास पानी से ही जाएगा. आप ट्राई करो, ट्राई, समझा बेटे बिड़ू. जो है हमारे बिल्डिंग में ना कोमल भाभी रहती है, मैंने उसको कोमल भाभी बोला कि इजी कोमल भाभी, उसको रियल नाम नहीं पता था. बेचारी आई और बोलती है मुझे कोमल नहीं बोलने का, मुझे नहीं बोल. और ये सब करके भाग गए, रुके नहीं एक भी मेरे लिए. आई मुझे पकड़ी हाथ में ऐसे पकड़ के लाई, मेरा नाम कोमल नहीं है, मेरा नाम अंबिका है. मैं बोला तो शिफ्टर में क्या अंबिका रहती है? हंसा जाति के साथ अंबिका है?
अरे कोमल है, कोमल कौन से सपने में, लंदन के सपने में कि मुंबई में रहती कि लंदन में? बेचारी बोली पूजा, मैं बोला जा जा जा, मेरे साथ रहे मत। फिर बोलती है, फिर पूजा नेक्स्ट डे आती है, फिर तारक मेहता लगाया ना, वो मैं में कुछ पूजा था ना, तारक मेहता लगाया। बोलते बंद कर तारक मेहता। क्यों बंद करूँ मैं तारक मेहता? मैं देखूंगा ही ना, मैं फेवरेट चैनल, नहीं मेरा फेवरेट चैनल तारक मेहता मैं देखूंगा, उसको क्या है बीच में आने के लिए, सब बीच में से सब बिगाड़ देती है।
बस ना प्लीज यार, प्लीज यार, हा प्लीज, thank you.
ओके धन्यवाद।
जाऊ दे, सोडा. आली माझ्या घरी ही Bhaubeej, आली माझ्या घरी ही Bhaubeej, आणि आमचा हा पर्सनल फोटोग्राफर. आत्या हॅपी Bhaubeej ओम दादा Youtuber मेरी जान. आमची हतियार पकडे, ए पकडे.
अब पकड़ तो भैया, पकड़ तो भैया।
हा हा हा. रात्रीच्या अकरा वाजता आम्ही त्याला फटाके फोडायला फुलान धिंगा धिंगा. आता बघूयात.
पूरे गोराई को आग लगा देंगे, आग.
येस, पुरा गोराई जला देंगे.
Few moments later.
आता आम्ही फटाके फोडतोय, आम्ही म्हणजे हा फोडतोय. घे घे.
इकडे असं या साईडून नाही कर.
फायनली आमचं सगळं कार्यक्रम झालाय, फटाके बिटाके फोडले आम्ही. काय हे बघा, आम्ही धूर बघा किती गेला, नुसता धूर, नुसता धूर.
हाँ
हा सगळा धूर आमचा. आम्ही नुसतं पादून पादून नुसता धूर करून टाकला आणि फटाके फोडून फोडून लय मजा आली.
थोडेसे थोडेसे फटाके फुसके होते.
हा, फटाके फुसके होते, पण सीन माहिती आहे काय, आम्ही फटाक्याला एक रुपया. तुम्हाला एक ट्रिक सांगतो गाईज, तर तुमचे कोण Cousins असतील भाऊ बिऊ, तर ना त्याला सांगून ठेवायचं की फटाके एक्स्ट्रा घेऊन ठेव. कसं आपला फटाक्याचा खर्च असतो हा ना. आता कसं मामाने फटाके घेऊन ठेवलेले खूप सारे, किती एकदम सहा हजाराचे फटाके घेतलेले काय. मग तेच आम्ही वाटा घेऊन एक एक हजारमध्ये फोडून टाकले. मग आमचं बजेट किती आलं? Zero rupees. Yes, सांगते स्कॅम.
<laughs> Yeah, boy.
घरी जाऊन आम्ही जेवणार आणि नंतर निघायची गोळी घेणार. बघू काय अपडेट असेल तुम्हाला सांगेनच, पण घरीच निघू.
Eternity later.
काहीच आम्ही जेवलो बिवलो, मस्त गप्पा गोष्टी झाल्या. आता बघा पॅकिंग बिकिंग सुरू आहे, आता निघायची आमची. तर आता आम्ही चाललोय मुं- भांडुपला टू कुठं राहतो तू?
सगळं चाललंय ना एंडिंग ब्लॉग
विरार नाही, विरार नाही, हा बोरिवली. आता आम्ही बोरिवलीवर निघणार विरार, सॉरी मुंबई भांडुपसाठी.
बाबा
तर हा, तर बस हा Vlog एवढाच होता. जर तुम्हाला आवडलं तर लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो नक्कीच करा. अशा विचित्र विचित्र कॉन्टेंटसाठी मला फॉलो करा. माझ्या कॉन्टेंट, माझ्या चॅनलचं नाव काय?
फॉलो नाही, सबस्क्राईब करा.
Vibe with Kaivalya.
VibeWithOm. Please subscribe me.
<laughs>
ये येस.